श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे, बघा उद्याच्या दिवशी सफला एकादशी आहे. आता ही सफला एकादशी वर्षातली शेवटची एकादशी आहे, म्हणजे आपला वर्ष समाप्त होणार आहे. आणि ह्या एकादशीला असं म्हटलं गेलेलं आहे, हा योगच जोडून आलेला आहे सफला एकादशीच्या दिवशी की इच्छापूर्ती योग. जो इच्छापूर्ती योग आहे जो सफला एकादशीच्या दिवशी आलेला आहे, म्हणजे आपले जे कामं आहे, जे कामांमध्ये आपल्याला यश मिळत नाही, आपण भरपूर धडपड करत आहे, खूप प्रयत्न करून सुद्धा आपल्याला कुठल्याच गोष्टीमध्ये यश प्राप्त होत नसेल, तर सफला एकादशीच्या दिवशी असं म्हटलं गेलेलं आहे विष्णू पुराणामध्ये की जो कोणी सफला एकादशी व्रत धरतो त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर वाढतं आणि त्याच्या जीवनातले जे काही प्रॉब्लेम आहे, टेन्शन आहे, त्याला कुठल्याही क्षेत्रात यश मिळत नसेल, खूप धावपळ करावी लागत असेल तर त्याला नक्कीच यश प्राप्त होतं असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्यामुळे ह्या सफला एकादशीच्या दिवशी इच्छापूर्ती योग सुद्धा जुळून आलेला आहे. हा योग अत्यंत प्रभावशाली आहे. आता ही सफला एकादशी म्हटली, एकादशीच्या दिवशी जे कोणी व्रत करतं, बघा सफला एकादशीच्या दिवशी जर आपण हा व्रत केलं तर आपल्या जीवनातले जे अडचण आहे, दुःख आहे, कष्ट आहे ते समाप्त होण्यास मदत होते असं सुद्धा विष्णू पुराणामध्ये म्हटलं गेलेलं आहे. तर ह्या सफला एकादशीला खूप महत्त्व आहे, कारण की त्या दिवशी मार्गशीर्ष कृष्ण एकादशी म्हणून सफला एकादशी दशीचा योग आलेला आहे आणि मार्गशीर्ष कृष्ण एकादशी सुद्धा म्हटली गेलेली आहे. तर ह्या एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या विष्णू भगवानांची, माता लक्ष्मीची भरपूर प्रमाणात सेवा करायची आहे, त्यांची आराधना करायची आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की हे दोन्ही योग अत्यंत खूप दुर्मिळ आहे आणि खूप शुभ याच्यावर आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये जे काही अडचणी असतील तर आपण हे व्रत करून आपण त्यांची म्हणजे हे व्रत करून आपल्या जीवनातले जे अडचणी आहे, दुःख आहे ते मिटवू शकतो असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर ह्या सफला एकादशीच्या दिवशी मार्गशीर्ष महिना आहे, उद्यापन सुद्धा आहे, खूप खूप दुर्मिळ योग आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं, सफला एकादशीच्या दिवशी तुम्हाला जर व्रत करणं शक्य असेल, कारण की ह्या व्रताला दोन्ही टाईम खाल्लं जातं, तर असं म्हटलं गेलेलं आहे एकादशी एकादशी दर्शी पोटभर खाशी, म्हणजे असं एक म्हण आहे की एकादशीच्या दिवशी दिवसभर कितीही खा पण एकादशी व्रत करा. पण ही जी सफला एकादशी आहे ही आपली मनातली इच्छा पूर्ण करणारी एकादशी आहे. सफला म्हणजे आपलं जे काम आहे त्याच्यामध्ये आपल्याला सफलता प्राप्त होण्यासाठी, आपल्याला यश मिळण्यासाठी या व्रत जर आपण धरलं तर निश्चितच विष्णू भगवान आपल्या मनातल्या सगळ्या कामना पूर्ण करतात. त्याच्यासाठी मी तुम्हाला असे काही खूप साधे सिंपल असे उपाय सांगणार आहे, ते आवर्जून नक्कीच करायचे आहे. बघा, सफला एकादशीच्या दिवशी जर तुम्ही एकादशीचं व्रत नसेल बी करत तरी पण सफला एकादशीच्या दिवशी तुम्ही नक्कीच व्रत करा. तुमच्या मनातली जे काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होणार. तर आज मी तुम्हाला सांगणार, ज्या वेळेस तुम्ही सफला एकादशीचं व्रत करणार त्या दिवशी आपल्याला नारायणाची आराधना करायची आहे, विष्णू भगवानाची आराधना करायची आहे. आता विष्णू भगवानाची आराधना करण्यासाठी आपल्याला 5 मंत्र म्हणायचे आहे. खूप साधे सिंपल मंत्र आहे.
मंत्र म्हणताना काही नियम आहे बघा. ज्या वेळेस तुम्ही हे मंत्र म्हणणार, तुमच्या मनातली काही इच्छा असेल, आकांक्षा असेल, देवाजवळ बोलून दाखवायची. हे व्रत करत असता, व्रत केलेलं असणार तुम्ही, तर त्याच्यासाठी मग त्यानंतर तुम्हाला सकाळच्या टायमाला देवाजवळ आसन टाकूनच बसायचं आहे. आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. या मंत्रांचं पठण करायचं आहे. हे मंत्र पठण करत असताना मध्येच उठू नका. मंत्र पठण करत असताना कुणाशी बोलू नका. हे साधे सिंपल नियम आहे, हे नक्कीच तुम्हाला पाळायचे आहे. आणि दुसरं म्हणजे बघा, आता हे व्रत करत असताना म्हणजे आपण जे हे जो उपवास करत आहे तर आपण मंत्रपठण करणार विष्णू भगवानांचा, तर तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी दोन्ही टाईममध्ये कधी पण हा मंत्र जप करू शकतात. हे 5 नावं आहे. मी बोलत असताना वरच्या साईडला येणार तेव्हा बघून घ्या, नाही नसेल तुम्हाला येत तर कमेंट बॉक्समध्ये मी लिहून देणार. आता तुम्हाला पहिला मंत्र सांगते, ओम नमो नारायणाय. हा मंत्र तुम्हाला बसून 5 वेळा म्हणजे आसनावर बसून तुम्हाला हे 5 मंत्र म्हणायचे आहे. तुमच्या मनातली कार्यसिद्धी म्हणजे तुमच्या मनातली जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी भगवान विष्णूचे हे 5 मंत्र तुम्हाला पठण करायचे आहे. ओम नमो नारायणाय. दुसरा ओम क्लीम विष्णवे नमः. ओम तिसरा ओम आम पद्मनाभाय नमः. ओम चौथा ओम आम संकर्षणाय नमः. पाचवा ओम आम अनिरुद्धाय नमः. या मंत्राचं जर आपण पठण केलं आणि आपल्या मनातलं काही आहे आणि आपण जर देवाजवळ मागितलं ते नक्कीच पूर्ण होतं असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा ह्या मंत्रांचं पठण करा, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. त्याच्यातलं शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की सफला एकादशीच्या दिवशी जो कोणी हे व्रत करतो त्याच्या जीवनामध्ये खूप अडथळे निर्माण होत असतील, यश मिळत नसेल, कामामध्ये खूप खूप कष्ट, खूप मेहनत करून सुद्धा त्याला यश प्राप्त होत नसेल, तर नक्कीच सफला एकादशीचं जे व्रत आहे ते नक्कीच तुम्ही धरा. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि विष्णू भगवानांचा आशीर्वाद तुमच्यासोबत नक्कीच राहणार. कारण की या सफला एकादशीला तेवढं मान्यता प्राप्त झालेली आहे. जो कोणी विष्णू भगवानांनी सुद्धा म्हटलेलं आहे आणि शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की जो कोणी सफला एकादशीचं व्रत धरतो त्याच्या आयुष्यातले जे संकट आहे, दुःख आहे, ज्याला त्याला यश मिळत नसेल तर खूप अडथळ्यामध्ये किंवा जीवनामध्ये खूप अडथळे निर्माण होत असेल, संघर्ष करावा लागत असेल, त्याच्यापासून त्याला मुक्तता मिळेल. म्हणजे त्याचे जे जीवनामध्ये जे अडचणी आहे ते कमी होण्यास मदत होईल आणि त्याला यश प्राप्ती होईल आणि तो म्हणजे तो यशाच्या शिखरीवर चढत राहील असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. त्यामुळे नक्की सफला एकादशीचं व्रत तुम्हाला धरायचं आहे. आता मी तुम्हाला अजून एक सांगणार, आपली आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारते ह्या व्रताने आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य नांदतं ह्या सफला एकादशीने. आता दुसरं तुम्हाला सांगणार आहे, यश आणि समृद्धी प्राप्ती होण्यासाठी सफलता एकादशी म्हणजे जी सफला एकादशी आहे ह्या एकादशीला खूप साधारण असं महत्त्व आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की सौभाग्य म्हणजे आपल्या सौभाग्य म्हणजे आपलं आयुष्य सुखमय होण्यासाठी, जीवनामध्ये कुठल्याच गोष्टीचं आपल्याला टेन्शन नको राहायला, आपल्या जीवन हे सुखमय होण्यासाठी, यश प्राप्त होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे आणि भगवान विष्णूंसाठी तुम्हाला त्या दिवशी तांदळाची खीर करायची आहे. तांदळाची खीर भगवान विष्णूंना संध्याकाळच्या टायमाला तुम्हाला अर्पण करायची आहे आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती मागायची आहे. नक्कीच भगवंत विष्णू तुमची मनातली कामना पूर्ण करणार. हा एक उपाय आहे, तो नक्कीच करा. तुम्हाला नक्की तुमच्या आयुष्यामध्ये जे काही टेन्शन आहे, जीवनामध्ये काही कष्ट आहे ते मिटतील आणि तुम्हाला सफलता म्हणजे तुम्हाला यश प्राप्त होईल, सफलता मिळेल. आणि आता दुसरं सांगते, सिद्धी मिळण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सिद्धी प्राप्त होण्यासाठी, कामामध्ये यश मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे काय केळीचं झाड आहे. ते केळीच्या झाडाला तुम्हाला कच्चं जे सूत असतं ते गुंडवायचं आहे. कच्चं सूत गुंडवल्यानंतर तुम्हाला तिथं हळदी म्हणजे तिथं तुम्हाला दिवा लावायचा, धूप दीप लावून केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. मनातली जी काही इच्छा आहे ती मागायची आहे. आणि नंतर बघा, ज्यांची विवाह होत नसेल, ज्यांना मनासारखा जोडीदार मिळावा असं वाटत असेल त्यांनी सुद्धा उद्याच्या दिवशी केळीच्या झाडाला कच्चं सूत बांधून धूप दीप लावून आपल्या मनातलं मागायचं आहे. नक्कीच त्यांची सुद्धा इच्छा पूर्ण भगवान विष्णू करतील असं सुद्धा सफला एकादशीच्या याच्यात सांगितलेलं आहे. आता त्याच्यातलं दुसरं सांगते बघा, त्या दिवशी तुम्हाला पिठाचा दिवा तयार करायचा आहे आणि मार्गशीर्ष महिना सुद्धा आहे आणि विष्णू भगवानांची सफला एकादशी आहे, तर त्या दिवशी आपल्याला पिठाचा दिवा करायचा आहे. पिठाचा दिवा करून त्या दिव्याने तुम्हाला लक्ष्मी माता आणि नारायणाची आरती करायची आहे आणि तो दिवा व्यवस्थित पेटू द्यायचा आहे. तुपाचा लावू शकता, तेलाचा लावू शकता, पण शक्यतो तुपाचाच दिवा लावा, गायच्या तुपाचा, कारण की त्याच्याने लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू प्रभावित होतात आणि आपल्या मनातल्या इच्छा नक्कीच ते पूर्ण करतील. त्यामुळे आपल्याला तो दिवा नक्कीच देवाजवळ प्रज्वलित करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सफला एकादशीचं व्रत धरायचं आहे, कारण की सफला एकादशीच्या दिवशी जो कोणी व्यक्ती हे व्रत धरतो त्याच्या बिझनेसमध्ये, त्याच्या बिझनेसमध्ये, त्याच्या जीवनामध्ये, त्यांच्या म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या काहीतरी तुमचा काय धंदा असेल, काम व्यवसाय असेल, त्याच्यामध्ये यश प्राप्त होतं, यश मिळायला सुरुवात होते आणि त्याच्या जीवनातले जे कष्ट आहे ते हळूहळू दूर होण्यास मदत होतं, असं सुद्धा सफला एकादशीच्या दिवशी म्हटलं गेलेलं आहे. आणि त्या दिवशी शक्यतो पिवळे कपडे, जर कोणाचा बिझनेस असेल तर त्यांनी शक्यतो पिवळे कपडे दान करा किंवा पिवळ्या कलरचं जे वस्त्र म्हणजे पिवळ्या कलरचे फुलं, पिवळ्या कलरचे फुलं किंवा पिवळ्या कलरचा प्रसाद असेल तो सुद्धा भगवंत विष्णूंना अर्पण करा असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब.